नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ही आहे मित्रांनो उत्पन्नाची मका. उत्पन्नाची मका, इथे घास आहे थोडा आणि तिकडे अवधूत कुट्टी केली आहे मकाची. असं काही मका कापली होती, त्याच्यात कुट्टी केली मुरघासासाठी. अवधूत मग तो पडतो त्याच्यावरून. तिकडे आहे शेळ्या चरत आहेत. शेळ्यांका आज आहो गेले आहेत. आहोंना शेळ्यांका पाठवलं आहे आणि अवधूत कसं कुट्टी खेळत आहे कुट्टीच्या ठिकाणी. शेतकऱ्यांची पोरं अशीच खेळतात. अवधूत, काय करतो? चल इकडे. पळत आहे, कुस्ती घालताय. काय करत होता? काय करत होता? तिकडे शेळ्या चरत आहेत. इकडे अवधूतची मस्ती चालली आहे कुट्टीवर. मुरघासाकरिता केलेली कुट्टी आहे, ती अवधूत मस्ती करत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.